गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, श्रावण महिना सुरू आहे आणि प्रत्येकाला असं वाटतं की श्रावण महिन्यातल्या एखाद्या सोमवारी तरी आपण रुद्र अभिषेक करावं. आणि हो, जरूर करावं, का नाही करावं. अतिशय उच्च कोटीची सेवा, प्रभावी अशी सेवा म्हणजे महादेवाची प्रिय अशी सेवा म्हणजे रुद्र अभिषेक. आणि घरच्या घरी रुद्र अभिषेक कसा करावा, कोणकोणते मंत्र स्तोत्र म्हणावे, या सगळ्याच गोष्टींची मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची छान माहिती मिळेल आणि रुद्र अभिषेक तुमचा घरच्या घरी देखील संपन्न होऊ शकतो. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. पण त्याआधी अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सुरुवात करूया तर आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम कोणतीही सेवा सुरू करण्याच्या आधी आपल्याला श्री स्वामी स्तवन घ्यायचं आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप करायचा आहे. ज्या दिवशी तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे त्या दिवशी सकाळीच उठून सूर्यनारायणाला अर्घ देऊन आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे की मी आज रुद्राभिषेक करणार आहे, तर मला माझ्यावर तुमचा आशीर्वाद असू द्यावा. त्यानंतर अभिषेकला बसताना सर्वप्रथम आपल्याला जलाची पूजा करायची आहे. जे आपण तांब्यात जल घेणार आहोत त्याची पूजा करायची आहे, भूमीची पूजा करायची आहे आणि मग आपल्या ताम्हणामध्ये महादेवाची पिंड घ्यायची आहे, गळती लावायची आहे. बघा, गळती लावताना आपल्याला शुद्ध थंड पाणीच घ्यायचं आहे, त्यात दूध मिक्स करू नका, कारण की दुधामुळे तीर्थ खराब होण्याची शक्यता असते आणि मग ते तीर्थ काही कामं येत नाही, ते कुठे ठेवा हेच देखील प्रश्न पडतो खूप मोठा. म्हणून शुद्ध थंड पाण्याचीच आपल्याला गळती लावायची आहे आणि ते तीर्थ आपल्याला आपल्या घराला सगळ्यांनी अभिषेक झाल्याच्या नंतर ग्रहण करायचं आहे. अतिशय प्रभावी आणि अभिमंत्रित झालेलं तीर्थ आहे, तर ते आपल्या घरातल्या पिण्याच्या प्यायच्या पाण्यात टाकून सगळ्यांनी ते पाणी, ते तीर्थ ग्रहण करायचं आहे. बघा, तर मग <clears throat> भूमीची जलाची पूजा झाल्याच्या नंतर दिव्याची पूजा करायची आहे. आपल्या पितरांना, कुलदेवीला, देवादिदेव महादेवांना, स्वामी महाराजांना नमन करून, वंदन करून आपल्याला अभिषेकाला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम स्वामी स्तवन घ्यायचं आहे, एक माळ श्री स्वामी समर्थाचा मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर गणपती स्वरूप सुपारी ठेवून आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे गणपती अथर्व शीर्ष. ते झाल्याच्या नंतर आपल्याला घ्यायचं आहे शिवमहिम्न स्तोत्र, अतिशय महत्त्वाचं शिवमहिम्न स्तोत्र. त्यानंतर रामरक्षा. रामरक्षाचे पहिले 1 ते 9 आवर्तन आपल्याला घ्यायचे आहे. फलश्रुती सुरू होते 10व्यानंतर, तर ती घ्यायची गरज नाहीये. पहिले 1 ते 9 आवर्तनच आपल्याला घ्यायचे आहे. त्यानंतर सुरू करायचं आहे रुद्र अध्याय. रुद्र अध्यायामध्ये चमक विभाग, नमक विभाग पूर्ण 11 11 अनुवाद आहे, ते पूर्ण आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर शिवकवच घ्यायचं आहे एक वेळा, शिवगायत्री मंत्र किंवा रुद्र गायत्री मंत्र एक वेळा आपल्याला घ्यायचा आहे. नित्यसेवाच्या पुस्तकात एकूण एक मंत्र दिलेला आहे, तर तुम्ही काळजी करू नका. नित्यसेवाचं पुस्तक घ्या आणि तसे मीही तुम्हाला मंत्र दिलेलंच आहे, तुम्ही ते बघून देखील वाचू शकता.
शिवगायत्री मंत्र झाल्याच्या नंतर तुम्हाला महामृत्युंजय मंत्र घ्यायचा आहे 11 वेळा, महामृत्युंजय पंचप्रणवयुक्त मंत्र घ्यायचा आहे 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र घ्यायचा आहे 11 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा, काल भैरव अष्टक घ्यायचा आहे 1 वेळा. काल भैरव अष्टक झाल्याच्या नंतर आपल्याला गळती काढून घ्यायची आहे. महादेवाच्या पिंडीला स्वच्छ करून आपल्याला ती ज्या ठिकाणी आपल्याला ठेवायच्या त्या ठिकाणी ठेवून त्याच्यावर 108 बिल्वपत्र आपल्याला व्हायचे आहे. तर ते कसे, शिवाचे 108 नावं घेत घेत आपल्याला ते 108 बिल्वपत्र व्हायचे आहे. तुमच्याकडे 108 नसतील तरी तुम्ही एक बिल्वपत्र 108 वेळा महादेवाच्या पिंडीला लावून लावून असे 108 नावं तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर घ्यायचं आहे श्रीसुक्तम. श्रीसुक्तम घ्यायचं आहे. श्रीसुक्तम झाल्याच्या नंतर आपल्याला शांती मंत्र म्हणायचा आहे. शांती मंत्राने आपल्याला अभिषेकाची एंड करायचा आहे, म्हणजे आपल्याला अभिषेक तिथे संपवायचा आहे. शांती मंत्र तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. या शांती मंत्राने आपल्याला अभिषेकाची सांगता करायची आहे. बघा, अतिशय महत्त्वाची अशी सेवा, उच्च कोटीची अशी सेवा, महादेवाला अतिशय प्रिय असणारी अशी सेवा आहे. तर आवर्जून प्रत्येकाने या श्रावण महिन्यात कोणत्याही सोमवारी करा, पण करा. घरच्या घरी शांतपणे होईल, निवांत होईल आणि ते तीर्थ आपल्या घरातल्या सगळ्या लोकांना, जो आजारी आहे, ज्याला व्यसन आहे, ज्याला काही खूप काही कर्ज झालेलं आहे, नोकरी लागत नाहीये, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, जी पण काही तुम्हाला अडीअडचण आहे त्या सगळ्यांवरती प्रभावी अशी सेवा म्हणजे रुद्र अभिषेक अतिशय महत्त्वाची आहे. एवढं जीव तोडून सांगते आहे कारण की मला वाटतं की प्रत्येकाने ही सेवा एखाद्या सोमवारी तरी आपल्या घरात करावी आणि ते तीर्थ आपल्या घरातल्या प्यायच्या पाण्यातच टाकायचं आहे आणि रोज सगळ्यांनी ग्रहण करायचं आहे. बघा, तुम्हाला नक्की याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. महत्त्वाची अशी सेवा आहे, तर सगळ्यांनी करा. जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा, जेणेकरून ज्यांना कुणाला या श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक करण्याची इच्छा आहे पण त्यांच्याकडे माहिती नाही आहे त्यांना ही माहिती मिळेल आणि तुमच्या हातूनही एक सेवा घडेल की तुमच्यामुळे कोणाला तरी रुद्राभिषेक करण्याचं भाग्य मिळालं, माहिती मिळाली आणि त्याच्यानुसार तुमचं देखील एक चांगलंच कर्म होईल. म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.